दरोडा, गोळीबार आणि थेट एन्काऊंटर. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक जबरदस्त थरार घडलाय, ज्यामुळे संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली आहे. बजाज नगरमधील एका बड्या उद्योजकाच्या घरी झालेला लाखोंच्या चोरीचा दरोडा आणि आता संशयित आरोपीचा मध्यरात्री झालेला एन्काऊंटर. एक मोठा दरोडा 15 मे रोजी छत्रपती संभाजीनगरच्या बड्या उद्योजक संतोष लड्डा यांच्या बंगल्यावर पडला होता. त्यावेळी संतोष हे कुटुंबासह परदेशात गेले होते. घरात फक्त केअरटेकर होता. दरोडेखोरांनी त्याच्या डोक्यावर बंदूक ठेवून 8 किलो सोनं, 40 किलो चांदी आणि एक मोठी रोख रक्कम लुटून नेली होती. या प्रकरणाचा तपास करत असताना पोलिसांनी 5 आरोपींना अटक केली आहे. अमोल खोतकर हा 6वा आरोपी होता आणि पोलिसांना माहिती मिळाली होती की चोरीचा मुख्य मुद्देमाल याच्याचकडे आहे. त्यामुळे पोलिसांचं पथक त्याला अटक करण्यासाठी निघालं होतं. मात्र सगळं एका थरारक चकमकीत संपलं. पोलिसांच्या गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे संशयित आरोपी अमोल खोतकर वाळूज परिसरातील कोल्हाटी भागात असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या नेतृत्वाखालील पथक घटनास्थळी पोहोचताच अमोल खोतकर गाडीतून पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांना पाहून त्यानं आपली गाडी डायरेक्ट पोलिसांच्या अंगावरच घालण्याचा प्रयत्न केला. यात एक पोलीस कर्मचारी जखमी देखील झाले, पण हे सगळं इतक्यावरच थांबलं नाही. अमोल खोतकरने पोलिसांवर गोळीबार सुरू केला. पोलिसांनीही प्रत्युत्तर म्हणून गोळीबार केला आणि या गोळीबारात अमोल खोतकर ठार झाला अशी माहिती आहे. मात्र विशेष म्हणजे या एन्काऊंटरबाबत पोलिसांकडून अधिकृत माहिती देण्यास नकार देण्यात येतोय. हा एन्काऊंटर नेमका कसा झाला, यामागचं नेमकं प्लॅनिंग काय होतं, याचे तपशील अजूनही समोर आलेले नाहीयेत. या गुन्ह्याबाबत काही दिवसांपूर्वी पालकमंत्री संजय शिरसाट यांनी पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला होता. आता अचानक झालेल्या अमोल खोतकरच्या एन्काऊंटरमुळे या प्रकरणातील चर्चांना उधाण आलं आहे. यामध्ये खरोखरच काय सत्य आहे? हा खरोखर स्वतःच्या रक्षणासाठी पोलिसांनी एन्काऊंटर केला होता का, की यात काही गोपनीय बाबी दडल्या आहेत, असे अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत.